अ, कोर्टामध्ये ई ओ डब्ल्यूचे जे ऑफिसर आहेत त्यांनी असं मांडलं की आमचं इन्व्हेस्टिगेशन चालू आहे आणि आत अ, बरेचसे युक्रेन आणि रशियाचे अ, जे आहेत लोक इन्वॉल्ड आहेत आणि त्या अनुषंगाने पुढे फर्दर क कस्टडी जे आहे, ज्या तीन आरोपीला अटक केलेली आहे त्यांची ती मागण्यात आली होती सात दिवसाची आणि त्या अनुषंगाने कोर्टाने जे आहे इन्व्हेस्टिगेटिंग ऑफिसरांना माहिती विचारली की आत्तापर्यंतची प्रोग्रेस काय, केस डायरी वगैरे. अ, मी ॲडव्होकेट रवी जाधव, व्हॅलेंटिना कुमार अ, हे आरोपी नंबर दोन आणि सर्वेश सुर्वे यांच्यासाठी अ, कोर्टासमोर आम्ही काही मुद्दे ठेवले की अ, ह्याच्यातले जे मोठे बिग आरोपी आहेत, जे सुरुवातीला प्रमोटर म्हणून इथे आलेले होते, अ, ज्याला आपण बिग फिश म्हणू शकतो, या गुन्ह्याचे करता धरता हे आउट ऑफ कंट्री किंवा कुठे ते माहीत नाही आहे आणि पोलीस त्यांना अटक न करता काम करणाऱ्या स्टोअर ऑपरेटरला, व्हॅलेंटिना कुमार जी होती ती ट्रान्सलेटर आणि स्टोअर इन्चार्ज होती, तिला अटक केलं. अटक केल्यानंतर सुद्धा अ, सर्वेश सुर्वे असेल किंवा व्हॅलेंटिना कुमार असेल यांच्या घरी कुठल्याही पद्धतीची कॅश किंवा कुठलेही डॉक्युमेंट्स आढळून आलेले नाहीत, कारण अ, त्यांचा जे काही रोल आहे तो तेही स्वतः व्हिक्टीम आहेत, कारण त्यांना नोकरी हे एच आर मार्फत मिळाली होती आणि ते तिथे काम करत होते. कुठेतरी एक मोठ्या प्लॅनिंगच्या अंतर्गत त्यांच्या विरोधात हा एफ आय आर करून त्यांना अरेस्ट करण्यासाठी टोरस या कंपनीचे जे मुख्य गुन्हेगार आहेत ते हे असे करतायत, हेही सबमिशन सन्माननीय कोर्टाच्या समोर झालं. तुम्हा सर्वांना एक अ, मी दाखवेन की जे सन्माननीय कोर्टासमोर आम्ही हे दाखवलं होतं की टोरसचा अ, कालचा एक इंस्टाग्रामवर पोस्ट आहे की Torus is preparing a program to resume bonus payment. म्हणजे काय, तर हे जे पकडले गेलेले आहेत ते तर नाहक बळी गेलेले आहेत. काम करणाऱ्या एम्प्लॉईला, ट्रान्सलेटरला आरोपी म्हणून अरेस्ट केलेला आहे. तर हे जे इंस्टाग्रामवर सतत पोस्ट पडतायत त्याच्यामधून असं दिसतंय की ह्याचे मुख्य जे आहेत ते बाहेर आहेत, लोकांचे पैसे गेलेले आहेत ते वापस मिळायला पाहिजे. आम्हीही इन्व्हेस्टिगेशनला सुरुवातीपासून मदत करत आलेलो आहे. रिकव्हरी आमच्यापासून काय राहिलेली नाही आहे. लोकांच्या ज्या काही ॲप्लिकेशन्स आहेत ते येत आहेत, परंतु मुख्य आरोपी या इंस्टाग्रामच्या पोस्टून दिसून येत आहे की ते बाहेर आहेत आणि त्यांना अरेस्ट करणं गरजेचं आहे. व्हॅलेंटिना कुमार आणि सर्वेश सुर्वे यांच्या संदर्भातील सर्व माहिती पोलीस स्टेशनला इन्व्हेस्टिगेटिंग ऑफिसरांनी घेतलेली होती शिवाजी पार्क पोलीस स्टेशनला. त्याच्यानंतर गेल्या सात दिवसामध्ये इकॉनॉमिक ऑफेन्स विंगने त्यांच्या घरातली झडती केली, त्यांच्या पर्सनल जे काही अकाउंट्स आहेत ते सीज केलेले आहेत. वीस आणि बावीस हजार पगारीवर ते काम करत होते, तर असं काही त्यांच्या रेकॉर्डवर दिसत नाही आहे की आता त्यांची कस्टडी द्यावी. परंतु सन्माननीय कोर्टाने या सर्व गोष्टीचा विचार करून अ, हे केलं की अठरा तारखेपर्यंत त्यांना अ, जे आहे पोलीस कस्टडी हे दिलेली आहे. त्याचबरोबर इन्व्हेस्टिगेटिंग अथॉरिटी हे आरोपींना त्यांच्या वकिलांना भेटू देत नव्हते. त्या संदर्भात आम्ही अ, माननीय न्यायालयाकडे मागणी केली की आरोपी हे unless and until proven guilty innocent आहेत, त्यामुळे त्यांना भेटण्याचा अधिकार हा त्याच्या वकिलाला आहे, तो देण्यात यावा आणि तशी सूचनाही अ, तपासी अधिकारी जे आहेत आर्थिक गुन्हे शाखेचे यांनाही दिलेली आहे आणि त्यांनी ते होकार दर्शवला आहे की ते भेटतील. आम्ही हेही सबमिशन केलं की लोकांचे पैसे जे घेऊन अ, फरार झालेले आहेत या मोठ्या बिग स्कॅममध्ये, त्या व्यक्तींना अरेस्ट करून त्यांच्या प्रॉपर्टी अटॅच करणं गरजेचं आहे. तिथे काम करणारे वर्करला पकडून कुठेतरी वेगळ्या पद्धतीने हे इन्व्हेस्टिगेशन चाललेलं आहे आणि यांना ज्युडिशियल कस्टडी, न्यायिक अ, जे आहे ती कस्टडी देण्यात यावी अशी विनंती केली.